नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण लहान मुलांना आवडेल अशी गोड रेसिपी बनवतोय. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 2 कप साखर घालून घ्यायची आहे. 2 कप साखरेमध्ये आपल्याला 1 कप पाणी घालून घ्यायचं आहे. इथे आपण या साखरेचा एक तारी पाक बनवतोय. यामध्ये थोडी वेलची पावडर घालून घेऊयात. आता ही साखर आपण यामध्ये संपूर्णपणे विरघळवून घ्यायची आहे. हा एक तारी पाक बनवण्यासाठी भरपूर वेळ लागेल. गॅस मंद करून आपण ही कढई दुसऱ्या शेगडीवरती ठेवून देऊया आणि यावरती दुसरा पॅन ठेवून घेऊयात. आता या पॅनमध्ये आपल्याला तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचं आहे. तेलही आपलं गरम होतंय, पाकही आपला तयार होत आहे. तोपर्यंत आपण पीठ भिजवून घेऊयात. एका बाउलमध्ये 2 कप बेसन पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे घरातील बेसन पीठ मी वापरत आहे. 2 कप बेसन पिठासाठी आपल्याला 1 कप पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. हे संपूर्ण पाणी आपण यामध्ये घालून याचं घट्टसर बॅटर बनवून घेणार आहोत. हे पीठ आपल्याला काही न घालता अशा पद्धतीने भिजवून घ्यायचं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघा, अशा पद्धतीने आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. अगदीच घट्टसरही नाही करायचं आणि अगदी पातळही नाही करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. तेलही आपलं गॅसवरचं गरम झालेलं आहे. आपण त्यामध्ये एक थेंब पिठाचा घालून बघूयात. जर ते बॅटर तळाला चिकटलं नाही तर समजायचं तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता या तेलामध्ये आपल्याला Bundi पाडून घ्यायची आहे. त्यासाठी Bundi पाडण्याचा झारा घेऊया आणि त्यावरती तयार झालेलं बॅटर पळीच्या साहाय्याने घालून घेऊयात आणि एकसारखं हलवत आपल्याला या पसरट कढईमध्ये Bundi पाडून घ्यायची आहे. जेवढी Bundi या पॅनमध्ये बसेल तेवढीच आपल्याला घालून घ्यायची आहे. म्हणजे एकसारखी Bundi एका आकाराची तयार होते आणि टम्मशी फुगली जाते. आता झाऱ्याच्या साहाय्याने आपण ही Bundi एकसारखी भाजून घेऊयात. गॅस आता मंद करूया आणि ही Bundi थोडा वेळ अशीच तेलामध्ये भाजून घेऊया. जोपर्यंत Bundi तेल पित आहे तोपर्यंत ही Bundi भाजायची. ज्यावेळेस Bundi तेल प्यायचं बंद होते त्यानंतर ही Bundi बाजूला काढून घ्यायची. अशाच पद्धतीने आपण राहिलेल्या संपूर्ण बॅटरची Bundi पाडून घ्यायची आहे. अगदी झटपट अशी ही Bundi पाडली जाते. आता आपण दुसऱ्या शेगडीवरती पाक तयार करायला ठेवला होता, तोही तयार झालेला आहे का तो पाहूयात. या पाकाची एक तार तयार झाली की समजायचं आपला एक तारी पाक तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करूया. तयार झालेल्या या पाकामध्ये थोड्या प्रमाणात फूड कलर घालून घेऊयात, त्यामुळे बुंदीला रंग छान येईल. आता हा रंगही आपण यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात. आता हा तयार झालेला पाक आपण बाजूला ठेवून देऊयात आणि संपूर्ण Bundi आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात. इथे मी संपूर्ण Bundi या ताटामध्ये काढून घेतलेली आहे. आपल्या संपूर्ण बॅटरची एवढी Bundi तयार झालेली आहे. याचा बघा रंगही छान आला आहे आणि याला गोल आकार तयार झालेला आहे. आपली Bundi आपण बाजूला ठेवून देऊयात. आता गॅसवरती आपल्याला तयार केलेला पाक आहे त्याचे कडे ठेवून घ्यायचे. हा पाक आपल्याला थोडासा कोमट करून घ्यायचे. पाक गरम असला आणि त्यामध्ये जर आपण ही Bundi घालून घेतली तर ती Bundi पटकन हा पाक संपूर्ण शोषून घेते आणि एकसारखी Bundi तयार होते. आता आपल्याला ही संपूर्ण Bundi या पाकामध्ये एकसारखी हलवून मिक्स करून घ्यायचे.
आता यामध्ये आपण थोड्या प्रमाणामध्ये ड्रायफ्रूट्स घालून घेऊयात आणि ही Bundi थोडा वेळ पाकामध्ये अशीच मुरत ठेवूयात. अशा पद्धतीने जर Bundi पाकामध्ये छान मुरून घेतली तर Bundi आतपर्यंत रसरशीत अशी तयार होते आणि यामध्ये संपूर्ण पाक एकसारखा मुरला जातो. ही Bundi आता बघा संपूर्णपणे यामध्ये मुरली गेलेली आहे. आता एक झारा घेऊया आणि झाऱ्याच्या साहाय्याने आपण पाकातून Bundi बाजूला काढून घेऊयात. राहिलेला एक्स्ट्राचा पाक असतो तो आपण बाजूला काढून घ्यायचा आहे. तो पाक आपण दुसऱ्या ह्याच्या बुंदीसाठी वापरू शकतो. आता ही Bundi आपण ताटामध्ये घालून एकसारखी पसरवून ठेवूयात आणि थोडा वेळ थंड करून घेऊयात. थंड झालं ही Bundi बघा अशा पद्धतीने सुटसुटीत अशी तयार झालेली आहे. दिसताना बघा जेवढी सुरेख दिसत आहे तेवढीच खातानाही छान लागणार अशी ही Bundi तयार झालेली आहे. न चिकटणारी Bundi तयार झालेली आहे. या बुंदीचे हवे तर तुम्ही लाडूसुद्धा बांधू शकता. छान असे याचे लाडू बघा वळले जातात. याचा बघा आकारही छान आलेला आहे आणि ही Bundi छान अशी भाजल्या गेल्यामुळे याचे तुम्ही लाडू वळले तरी चालतील, नाहीतर तुम्ही अशीच Bundi खाण्यासाठी वापरली तरी चालेल. आता ही तयार झालेली Bundi आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि थोड्या प्रमाणात मनुके आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी सजावट करून घेऊयात. अशी झटपट होणारी बुंदीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.